संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
अक्कलकोटमध्ये एसटीची रिक्षा आणि बाईकला धडक, एकाचा मृत्यू. अक्कलकोट येथे एसटीने रिक्षा आणि दुचाकीला धडक दिल्यामुळे रामचंद्र कोणदे या शेतकऱ्याचा मृत्यू झाला, तर 6 जण जखमी झाले. अक्कलकोट येथील A1 चौक येथे बुधवारी 22 मे रोजी सायंकाळी 5च्या सुमारास हा अपघात झाला असल्याची माहिती यावेळी अक्कलकोट पोलीस स्टेशनच्या वतीने गुरुवार दिनांक 23 मे रोजी दुपारी 2च्या सुमारास माहिती देण्यात आली. दरम्यान A1 चौकातून विरुद्ध दिशेने येणाऱ्या एसटीने रिक्षा आणि दुचाकीला धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. त्यामुळे एसटी चालक संतोष मित्रखेत्री याच्या विरोधात अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. स्वामी समर्थच्या दर्शनासाठी पुणे येथील या भाविकांचा एसटीच्या धडकेमुळे जखमी झालेले आहे. यांना सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.